सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
त्र्यंबकेश्वर येथे अतिक्रमण हटाव मोहीम जोमात तर दुकानदार मात्र कोमात. सन दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विविध विकास कामे करण्यासाठी रस्ते मोकळे करण्याच्या उद्देशाने आज येथे अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली आहे. राज्यात त्र्यंबकेश्वर nashik कुंभमेळा हा स्वतंत्र सिंहस्थ कुंभमेळा मंत्रालय विभाग स्थापन झालाय आणि अतिक्रमण मोहिमेचा अधिकार जिल्हाधिकारी यांनी त्रिसदस्यीय समिती स्थापन करून या समितीने गावातील अतिक्रमणे काढण्याचा निर्णय घ्यायचा आहे. या समितीत प्रांताधिकारी, तहसीलदार व पालिका प्रशासन तथा मुख्याधिकारी यांचा समावेश आहे. या समितीच्या नेतृत्वाखाली आज ही मोहीम संपन्न करण्यात आली आहे. याबाबत गावातून संमिश्र प्रतिक्रिया ऐकावयास मिळाली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर चौकात अक्षरशः पायी चालायला जागा नसायची, यामुळे गावाला एक शिस्त लागेल म्हणून काहींनी या मोहिमेचे स्वागत केलंय. तर विस्थापितांच्या पुनर्वसनासाठी नगरपालिका काहीही करत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येईल, यामुळे काहींनी नाराजी व्यक्त केली आहे. त्र्यंबकेश्वर एक ज्योतिर्लिंग धार्मिक तीर्थक्षेत्र तसेच दक्षिण भारतातील कुंभमेळ्याचे ठिकाण असल्याने तेथील अर्थचक्र धार्मिक विधी करण्यासाठी व दर्शनासाठी येणारे भाविक यांच्यावरच अवलंबून आहे. या परिसरात दुसरे काही उद्योगधंदे नसल्याने विविध प्रकारचे व्यवसायावर येथील जीवनमान अवलंबून आहे. व्यवसाय करणारे व उपलब्ध गाळे यांचा ताळमेळ बसत नसल्याने बऱ्याचशा व्यावसायिकांना रस्त्यावर टपरी, हातगाडे, टेबल मांडून उदरनिर्वाह करावा लागतोय. तर बाहेरगावचे अनेक नागरिक येथे व्यवसाय करण्यासाठी स्थायिक झाले व हेच व्यावसायिक मंदिर चौकात दुकाने लावून राहदारीची कोंडी करतात. प्रांताधिकारी ओमकार पवार, तहसीलदार श्वेता संचेती, मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली आहे. सकाळी आठ वाजेपासून डॉक्टर आंबेडकर चौकापासून मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. तेथून थेट कुशावर्त चौकापर्यंत भाजी मार्केट, गायत्री मंदिर परिसर, तेली गल्ली, पाटील गल्ली, पार्किंग परिसर आदी परिसरातील टपऱ्या, हातगाडे, ऊन पावसापासून सुरक्षितता मिळण्यासाठी घरे, दुकानावर लावलेल्या छपऱ्या जेसीबीच्या साहाय्याने तोडण्यात आल्या. मागील अनुभव घेता बऱ्याच दुकानदारांनी हातगाडे, छपऱ्या स्वतःहून काढून घेतल्या होत्या, तर काहींनी याची किंमत चुकवावी लागली आहे. बऱ्याच जणांची रोजीरोटी हिरावली गेल्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या रोजीरोटीवरच प्रपंच अवलंबून असल्याने कर्जाचे हप्ते, मुलांचे शिक्षण, प्रापंचिक जबाबदाऱ्या कशा पार पाडायच्या असे अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उभे आहेत. दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्यासाठी अशीच मोहीम पार पाडण्यात आली होती. त्यावेळी विस्थापित झालेल्या व्यावसायिकांचे दहा वर्षे उलटून गेले तरी अद्यापही पुनर्वसन झालेले नाहीये. त्यामुळे आता तरी नगरपालिकेने गाळे बांधून विस्थापितांचे पुनर्वसन करावे, त्यांना स्थिरता द्यावी, यातून नगरपालिकेलाही उत्पन्न मिळेल अशी मागणी येथील विस्थापितांनी केली आहे. अतिक्रमण मोहिमेसाठी दोन जेसीबी, तीन ट्रॅक्टरचा वापर करण्यात आला होता. नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तहसील कार्यालय, नगरपालिका कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी तसेच वीज वितरणाचे कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते. पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. Jagar Jansthan न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.